नमस्कार मंडळी, बिग बॉस मराठीच्या घरात आज ह्या आठवड्याचा नॉमिनेशन टास्क पार पडण्यात येणार आहे. ह्या टास्कमध्ये संग्राम आणि सूरज हे दोघेही सेफ आहेत आणि त्याचबरोबर प्रत्येक सदस्याला एक दुसऱ्या सदस्याचा फोटो देण्यात आलेला आहे. या टास्कमध्ये प्रत्येक सदस्याला धावत जाऊन टेबलवर असणाऱ्या दिव्यातील दुसऱ्या सदस्याची इम्युनिटी नष्ट करायची आहे आणि ज्या सदस्याची इम्युनिटी नष्ट होईल तो सदस्य नॉमिनेट ठरला जाणार आहे. आता या टास्कमध्ये अंकिताकडे आहे जान्हवी, DP दादांकडे आहे अभिजित, वर्षाताईंकडे आहे DP दादा, अभिजितकडे आहे आर्या, आर्याकडे आहे वैभव, वैभवकडे आहे अंकिता, पॅडीदादांकडे आहे अरबाज, निकीकडे आहे पॅडीदादा आणि अरबाजकडे आहे वर्षाताई. पण अरबाजच्या गळ्यात वर्षाताईंचा फोटो दिसत नाही, म्हणजे वर्षाताई नॉमिनेट झालेल्या आहेत. तर प्रोमोमध्ये अंकिता जान्हवीला नॉमिनेट करत आहे हे दिसून आलं. तर ह्या टास्कबद्दलचं तुमचं काय मत आहे हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा.